जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बुलढाण्याला घेतला जनता दरबार. जनतेच्या समस्यांचा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे बुलढाण्यात जनता दरबार घेत आहेत. जनतेच्या न्यायालयात महापत्रकार परिषद झाल्यानंतर बुलढाण्यात जिल्हाधिकार म्हणजे जनता दरबार कार्यक्रमाचा शुभारंभ आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बुलढाणापासून सुरू केला आहे. ठिकठिकाणी जनता दरबार घेऊन जनतेचे प्रश्न जनतेच्या दरबारात सोडवण्यासाठी येत आहेत. बुलढाणा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवन येथे सकाळी 11 वाजता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे उपस्थित झाले. जनाधिकार म्हणजे जनता दरबार घेऊन शेतकरी, शेतमजूर व विविध विषयांवर समस्या जाणून घेऊन त्या समस्या ऑन the spot सोडवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी संबंधित विभागाशी दूरध्वनी म्हणून संपर्क साधून जनतेच्या समस्या संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवल्या. त्यांचे काम तात्काळ करण्याचे निर्देश दिले. यावेळी उबाठा शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Buldhana.